आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे ऑपरेशन सिंदूरवर?
ऑपरेशन सिंदूर हा एक आक्रमक पवित्रा भारतीय सैन्याचा आहे. ज्याप्रमाणे आतंकवादी ह हल्ले झाले, निर्दोष लोकांना, सामान्य लोकांना मारण्यात आलं आणि त्यात ॲडिशनल म्हणजे हिंदू मुस्लिम विवाद आणि द संघर्ष निर्माण करायचा प्रयत्न झाला. आर्थिकदृष्ट्या काश्मीरला प्रचंड प्रमाणात नुकसान व्हावं, म्हणजे तिथल्या लोकांना रोजगाराचं मुख्य साधन जे होतं पर्यटन, तेच नष्ट करायचा पाकिस्तानने प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून त्याला योग्य ते उत्तर भारताला द्यावंच लागेल, भारतीय सैन्याला द्यावं लागेल. त्या दृष्टिकोनातनं ही कारवाई झालेली आहे.
तर आज मॉकड्रिल आहे, मॉकड्रिल काय नेमकं काय होतं?
मॉकड्रिल काय आहे की लोकांना युद्धजन्य परिस्थितीसाठी तयार करणं. म्हणजे कसं असतं की ह्या दोन धोके सामान्य माणसाला असतात. जसं मुंबईवर अनेकदा दहशतवादी हल्ले झाले, परत होऊ शकतात आणि त्या कसे होऊ शकतात, त्याच्याविरुद्ध काय केलं पाहिजे, संरक्षण काय केलं पाहिजे, हे लोकांना अवगत करणं गरजेचं आहे. वास्तविक पाहता हे मॉकड्रिल कायम होतच राहिले पाहिजेत, म्हणजे लोकांना सुरक्षाबद्दल जागरूक ठेवलं पाहिजे. आता सरकार करत आहे ती चांगली गोष्ट आहे आणि त्यामध्ये दहशतवाद काय आहे, कोण आहेत दहशतवादी, कसे करतात, लढाई झाली तर काय होईल, म्हणजे हवाई हल्ला होऊ शकतो तुमच्यावर, तर त्याच्यात ब्लॅ ब्लॅकआउट असतं, हवाई हल्ल्याविरोधात कारवाई करायची असते, ती करायची, लोकांना अवगत केलं पाहिजे. सैन्याला आणि पोलिसांना मदत करण्याची सुद्धा गरज असते. या जसं आता दोन हजार आठचा जो टेररिस्ट हल्ला झाला, त्यात कितीतरी लोक मारले गेले, त्यात पोलीस इन्व्हॉल्व होते, आर्मी आली नंतर आणि सिव्हिलियन लोक त्या हॉटेल्समध्ये होते. या सगळ्यांना एकत्र काम करावं लागलं. मग एकत्र काम कसं करायचं, जर एकमेकाबद्दल माहिती असली तरच करू शकतात ना. तर मॉकड्रिल साधारणतः लोकांना जागरूक करण्यासाठी, लोकांना तयार करण्यासाठी मानसिकदृष्ट्या केलं गेलं आहे. ते आजपासून सुरू होते.
सध्या जे निर्माण आहे, स्थिती निर्माण झाली आहे इंडिया आणि पाकिस्तान वॉर.
बद्दल वार होऊ शकतो?
वार होऊ शकतो ना. आणि ज्याप्रमाणे पाकिस्तानने कारवाई केली आहे आणि जे त्यांचं वक्तव्य आहेत, धमकी पण दिली आहे भारताला, या सर्व गोष्टी पाहता शांतता प्रस्थापित करण्याचा त्यांच्याकडनं काही प्रयत्न नाही आहे. आणि म्हणून जे गुन्हा त्यांनी केला आहे लोकांना मारून, त्याचा त्यांना परिणाम भोगावा लागणार आहे. आणि त्याच्या विरुद्ध हे फायनल स्टेज आहे, ती होणार असं मला वाटतं.
आपली सैन्य शक्ती कसा प्रकार आहे आता?
नाही, भारतीय सैन्य तर पूर्णपणे तयार आहे. म्हणजे भारतीय सैन्य दोन फ्रंटवर लढायची तयारी ठेवते, चीन आणि पाकिस्तान. ह्याचा अर्थ एकच फ्रंटवर लढाई झाली म्हणजे फक्त पाकिस्तानवर जर युद्ध झालं तर आपली सैन्यशक्ती भरपूर असते आणि त्याप्रमाणे भारतीय सैन्याला काहीच अडचण नाही. जोपर्यंत चीननी सुद्धा हल्ला केला किंवा हे दोन्हीकडनं हल्ले झाले तर मग प्रश्न येतो तो शक्तीचा. आणि आता तर काय झालंय की लाईन ऑफ कंट्रोल संपलेली आहे, म्हणजे बॉर्डरच नाही आता काश्मीरमध्ये. पी ओ के आणि आपल्यामध्ये बॉर्डरच नाही आणि म्हणून पी ओ के आपलाच आहे, तो आपणच घेतला पाहिजे, अशा प्रकारचा सुद्धा रिझल्ट आलेला आहे. त्यामुळे पाकिस्ताननीच सिमला करार नाकारून P O K line of control नष्ट केलेली आहे. तर ह्याचा परिणाम होणार आहे आणि भारतीय सैन्याला पी ओ केमध्ये सुद्धा जाण्याचं त्यांनी ओपन करून दिलेलं आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय जगाला ह्याबद्दल काहीच विरोध करता येणार नाही. Thank you. मग मी इंटेलिजन्समध्ये बरेच वर्ष होतो आणि त्यामुळे टेररिस्ट बरोबर संबंध आलाच आहे, काय ना काय त्याच्याबद्दल अभ्यास, त्याच्याबद्दल. एक सर्वात महत्त्वाचा विषय होता, इख्वान ग्रुप होता त्या काळामध्ये. तो जास्त करून काश्मीरी लोकांचाच इख्वान ग्रुप होता, दहशतवादी ग्रुप होता. तर त्यांच्यावर आमचा एक एकदा ऑपरेशन झालं होतं, त्याच्यामध्ये काही लोक पकडले सुद्धा होते. आणि त्यावेळेला पकडल्यानंतर त्यांना आम्ही बराच चर्चा केली आणि त्यांचं म्हणजे माइंड बदललं, म्हणजे भारताविरोधात जे हेट्रेड होता तो कमी झाला. कारण त्या काळात पाकिस्तानने सुद्धा त्यांना सापत्निक भूमिका द्यायचं ठरवलं होतं आणि त्यांना इम्पॉर्टन्स देत नव्हतं पाकिस्तान आणि श शहाबुद्दीनला वाढवत होते आणि म्हणून ते नाराज झालेले होते इख्वान ग्रुप. तर आम्ही त्यांच्याबरोबर अनेक वर्ष चर्चा केली, हे बरेच वर्ष चाललं आणि मग त्यांच्या सदरला भेटलो, चर्चा झाली आणि मग शंकरराव चव्हाण होम मिनिस्टर असताना भारताचे, त्यावेळेला मी त्यांना भेटवलं आणि सरेंडर करण्यासाठी हे लोक तयार झाले. अडीच हजार लोक त्यावेळेला नाईन्टी सिक्समध्ये सरेंडर केले आणि भारतात आले. पण मग काय झालं, ते टेररिस्ट लोक त्यांना मारायला लागले. आणि ज्या वेळेला मी कारगिल युद्धात गेलो होतो त्यावेळेला ते मला भेटले आणि त्यांनी विनंती केली की आम्ही आता असे मोकळेच तुम्ही घेतलं आहे आम्हाला, पण आम्ही जायचं कुठे हे कळत नाही, आम्हाला काही स्टेटस नाही आहे. आणि म्हणून मी डिमांड केली की या लोकांना भा सैन्यात घ्यावं. जॉर्ज फर्नांडिसने याला सपोर्ट केला, ते डिफेन्स मिनिस्टर होते. त्यानंतर मीटिंग झाली, अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होता, त्यांच्याकडे मीटिंग झाली, त्यावेळेला चर्चा झाली. मला एक प्रश्न विचारला होता, इसमें से कितने भाग जाएंगे? मी म्हटलं काही जाऊ शकतात, कारण आता सुद्धा रेग्युलर आर्मीमधनं सुद्धा एखाद दुसरा कधी कधी भगोडा होतो, तसं कोणीतरी होऊ शकेल, पण मेजॉरिटीने हे लोक आपल्याशी प्रामाणिक राहतील, कारण त्यांना नोकरी धंदा मिळाल्यावर कोणी ते विरोध करणार नाही, सोडून जाणार नाही. आणि त्याप्रमाणे झाले. त्याला होम अँड हर्थ बटालियन म्हणून बनवलं. आठ हजार लोक काश्मीरचे आणि आठ हजार लोक ते सरेंडर्ड दहशतवादी होते, त्यांचं आम्ही होम अँड हर्थ बटालियन बनवल्या, आठ बटालियन बनवल्या एक एक हजारच्या. त्यात रेग्युलर आर्मीचे शंभर लोक आणि बाकी सरेंडर्ड टेररिस्ट आणि तिथले लोकल लोक होते. आणि ते फार सक्सेसफुल ऑपरेशन झालेलं आहे. आता या लोकांनी सैन्याला बरं बरीच मदत केली आहे, त्यांना वीरचक्र मिळाले, सेना मेडल मिळाले, आता टेरिटोरियल आर्मीमध्ये ते काम करत आहेत. मला वाटतं माझ्या आयुष्यातला हा सर्वात मोठा काम आहे आणि ह्याचप्रमाणे आपण केलं पाहिजे. जे आता दहशतवादाकडे जातात, जे होस्टाईल होतात, त्यांची मनं बदलण्याचं कामसुद्धा आपण क-, केलं पाहिजे. म्हणजे काश्मीरमध्ये लोकल लोक हे आपल्याबरोबर आणले पाहिजेत, हे सर्वात मोठं काम आहे.
लोकल
हम्म.
लोकल काश्मीर.
काश्मीरी.